नमस्कार, आज आपण पाहणार आहोत साधी सोपी पण तितकीच चविष्ट अशी टिफिन recipe. तर इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने इथे मी पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. फक्त पाणी ॲड करताना काय करायचं आहे की थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे तांदळाच्या पिठाच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. आणि जरी गुठळ्या तयार झाल्या तर काय करायचं आहे, गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे आणि एकदम असं पातळ बॅटर तयार करायचे आहे. त्यानंतर ह्या मिश्रणावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट साईडला ठेवायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपण काही भाज्या ॲड करणार आहोत. तर इथे मी काय केलेलं आहे, एक छोटंसं गाजर आहे ते किसून घेतलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि छोटा कांदा इथे कट करून घेतलेला आहे. तसेच 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याही कट करून घेतलेल्या आहेत. तर ह्या सर्व भाज्या आपण हे जे मिश्रण तयार करून घेतलेले आहे त्यामध्ये ॲड करणार आहोत. भाज्या टाकल्यानंतर जर हे मिश्रण घट्ट वाटले तर थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि पातळ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी मिरची पावडर ॲड केलेली आहे, ऑप्शनल आहे, नाही ॲड केली तरी चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि एकदम परफेक्ट असं पातळ मिश्रण याचे तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे, तो व्यवस्थित असा गरम करून घ्यायचा आहे आणि सर्व साईडनी तेल लावून घ्यायचं आहे. आणि मला इथे असं वाटतं की चमच्याने हे मिश्रण ओतण्यापेक्षा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जर फुलपात्राने मिश्रण ओतले तर काय होतं की एकदम परफेक्ट असं इथे डोसा तयार होतो. तुम्हाला ज्या पद्धतीने कम्फर्ट वाटेल तसं तुम्ही इथे डोसा तयार करू शकता. मध्यम ते कमी आचेवर हा डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवर डोसा भाजायचा नाहीये. तर इथे पाहू शकता 2 मिनिटांनंतर डोस्याची जी वरची बाजू आहे ती कोरडी झालेली आहे. तर आपण साईडने थोडंसं तेल लावणार आहोत आणि वरच्या बाजूने थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि डोशाच्या कडा सैल करून डोसा पलटी करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता एकदम परफेक्ट असा तांदळाच्या पिठाचा डोसा इथे तयार झालेला आहे. तर डोशाला जाळही खूप सुंदर आलेली आहे आणि भाज्या ॲड केल्यामुळे कलरही खूप सुंदर आलेला आहे. असा कलरफुल असा आपला डोसा इथे तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे इथे सर्व डोसे इथे मी तयार करून घेणार आहे. इथे फक्त 2 महत्त्वाच्या टिप आहेत, ते म्हणजे आपण जे बॅटर तयार करणार आहोत ते व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पातळ करून घ्यायचे आहे आणि आपण जो तवा वापरणार आहोत तो व्यवस्थित असा गरम करून घ्यायचा आहे, सर्व साईडनी तेल लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपला डोसा एकदम परफेक्ट तयार होतो. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाजी ॲड करू शकता किंवा भाज्यांचे प्रमाण कमी जास्त करू शकता. ह्या टिप्स वापरून जर तुम्ही डोसा तयार केला तर तुमचाही डोसा एकदम जाळीदार व परफेक्ट असा डोसा तयार होईल. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर एकदा घरी नक्की ट्राय करून पाहा, मला कमेंट करून नक्की सांगा की डोसा कसा तयार झालेला आहे. आणि जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे काय होईल, जेव्हा जेव्हा मी अशा सोप्या रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.